कुमार अभिराज निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकार कैलासवासी तातू सीताराम राणे ट्रस्ट संचलित गोवर्धन गोशाळा शुभारंभ रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी दुपारी ठीक 1 वाजता. स्थळ करंजे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते. सस्नेह निमंत्रण. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माता भगिनींना विनंती आहे की या गोवर्धन गोशाळाला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. सदैव आपलाच खासदार श्री नारायण राणे. निमंत्रक सौ नीलमताई राणे, अध्यक्षा, शिक्षण प्रसारक मंडळ, सिंधुदुर्ग. माननीय नामदार श्री नितेश राणे, मत्स्य व बंदर विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सिंधुदुर्ग. माननीय आमदार निलेश राणे, आमदार, कुडाळ मालवण मतदारसंघ. सौ प्रियंका राणे, सौ ऋतुजा राणे, कुमार अभिराज निलेश राणे आणि कुमार निमिष नितेश राणे.
SK.